नमस्कार, मी शरद मराठे वनराई नर्सरीमधून बोलतो आहे.
नमस्कार.
आज माझ्याकडे श्री बाबूराव भारती हे पुण्यावरून आंब्याची आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारची रोपं नेण्यासाठी आले आहेत. ही त्यांची आता आपण रोपं भरत आहोत. आपण त्यांच्याकडून त्यांचा नर्सरीबद्दलचा अभिप्राय आणि झाडं कशी आहेत ते ऐकूया. नमस्कार काका, बोला.
नमस्कार, नमस्कार.
बोला.
हां, मी बाबाराव भारती पुण्यावरून आलो. वनराई नर्सरीला भेट देण्यासाठी. त्यांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर मला झाडं अत्यंत चांगल्या पद्धतीची वाटल्यामुळं समक्ष भेट द्यावी म्हणून मी इथे आलो. यांच्याकडे ऑनलाईन सुविधा पण आहे, पण तर समक्ष झाडं बघायला म्हणून आलो. आणि ही युनिक सगळी वेगवेगळ्या प्रकारची जी आंब्याची झाडं आहेत, ही झाडं अत्यंत सुदृढ, चांगली वाढलेली, फोटो आलेली अशी आहे आणि मला ती आवडली. गेली 3 वर्षापासून मी ही झाडं लावण्यासाठी प्रयत्न करतो आहे. मी वेस्ट बेंगाल, कलकत्ता, मलिहाबाद इथून ही झाडे मागवली, परंतु ऑनलाईनमध्ये काही खराब झाल्यामुळं मला मराठे काकांच्याकडं ही झाडं मिळाली आणि मी आता अत्यंत आनंदाने ही झाडं घेऊन आणि झाडं लावण्याविषयी मार्गदर्शनही त्यांनी मला केलेलं आहे. अत्यंत उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे. या पद्धतीने मला त्यांचा अनुभव अत्यंत चांगला आलेला आहे. आता इथून पुढे मी त्यांचं मार्गदर्शन घेत राहणार आहे झाडे वाढेपर्यंत.
बरं, नमस्कार काका, त्याच्यामध्ये तुम्हाला झाडाच्या पिशव्या, खोड कसं काय वाटलं?
धन्यवाद.
हां.
हो, एकदम उत्कृष्ट. झाडाच्या पिशव्या, झाडाची वाढ, झाडाची खोड आणि निरोगी, विशेष म्हणजे निरोगी. एकाही झाडावर कीड किंवा फंगस किंवा असं मला आढळलं नाही. हे फार खोडापासून वरच्या शेंड्यापर्यंत पाहिलं तर एकाही पानावर फंगस नाही. कीड तर नाहीच आहे, कीड कमीच पडते. पण इतर जी झाडं आहेत, बदाम, पीच वगैरे, याच्यावर सुद्धा कोणत्याही प्रकारची कीड नाही, फंगस नाही. अत्यंत निरोगी आणि सुदृढ अशी झाडं आहेत.
बरं काका, आता तुम्ही ही झाडं घेऊन कुठे लावणार आहात ही?
मी आता सध्या पुण्याला घेऊन जाणार. पुण्यामध्ये मी एक महिनाभर ठेवणार आहे आणि जेव्हा जूनमध्ये पावसाळा सुरू होईल तेव्हा मी झाडे माझ्या गावाकडे संगमनेर तालुका, नगर जिल्हा या ठिकाणी शेतामध्ये लावणार आहे. तत्पूर्वी उन्हाळ्यातच मी खड्डे खोदून मातीचं मिक्सिंग करून व्यवस्थित पूर्वतयारी करणार आहे आणि जूनमध्ये पाऊस सुरू झाल्यानंतर जूनमध्ये या झाडांची लागण करणार आहे.
ठीक आहे काका, तुम्हाला काही कधी प्रॉब्लेम वाटला तर मला नक्की संपर्क करा.
हो, प्रॉब्लेम तर येणारच, पण नाही प्रॉब्लेम आला तरी झाडाची वाढ कशी होते हे मी तुम्हाला फोटोसहित कळवणार, माहिती देणार आणि शंका आली तर मग तुम्हाला त्रास देणारच, विचारणारच शंका.
हां. हो हो हो. ओके. हो. ओके काका, हरकत नाही. त्रास आम्हाला नसतो तो, आम्ही ही सेवा समजतो, त्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल काही त्रास नाही वाटत.
<laughs> नाही, हा सेवा अत्यंत. हां.
ठीक आहे काका, नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.